नमस्कार, Ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. व्यक्तीला जेव्हा जुलाब होतात तेव्हा तो त्रस्त झालेला असतो, कारण या जुलाबामुळे अंग गळून गेलेले असते, तसेच त्याची पचनक्रिया देखील मंदावलेली असते. या जुलाबाची अनेक वेगवेगळी कारणे देखील आहेत आणि लूज मोशन बरोबर इतर लक्षणे देखील निर्माण होत असतात. तर या लक्षणे आणि कारणे यानुसार आयुर्वेद शास्त्रामध्ये औषधोपचार हे वर्णन केलेले आहे. सर्व प्रकारच्या जुलाबावर एकच औषध असे आयुर्वेद शास्त्र सांगत नाही. तर आज आपण जुलाब होणे म्हणजेच लूज मोशन याची आयुर्वेद शास्त्रामध्ये काय कारणे सांगितलेली आहे, तसेच याबरोबर म्हणजे लूज मोशन बरोबर इतर कोणती लक्षणे निर्माण होतात याविषयी आज आपण सविस्तर वर्णन बघूया. तसेच जुलाब झाल्यावर आपण काय उपचार करायला हवे, काय घरगुती उपाय करायला हवे, तसेच आहार घेताना काय खावे आणि काय खाऊ नये याविषयी देखील आपण आज सविस्तर वर्णन बघूया. जुलाब झाल्यावर कोणते औषध घ्यावे, औषधे तर सांगितलीच नाही असे कमेंट मला नंतर विचारू शकतात किंवा येऊ शकतात. तर मी आजाराविषयी माहिती सांगितल्यावर त्याची ट्रीटमेंट का सांगत नाही याविषयी देखील आज आपण चर्चा करूया. सर्वप्रथम बघूया की ही जुलाब होण्याची म्हणजे लूज मोशन होण्याची विविध कारणे कोणती कोणती असू शकतात. पचायला जड स्निग्ध पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्यास आपल्या पचनक्रियेवर भार येतो आणि जुलाब हे होऊ शकतात. खूप जास्त उष्ण पदार्थ किंवा खूप जास्त थंड पदार्थ हे खाल्ल्याने देखील जुलाब होऊ शकतात. केवळ पातळ पेय पदार्थच जर व्यक्ती घेत असेल तर त्याची जी मलप्रवृत्ती आहे ही पातळच होणार. विरुद्ध आहार घेतल्याने देखील उलटीबरोबर जुलाब झालेले आढळतात. विरुद्ध आहार म्हणजे काय, तर दोन विरुद्ध गुणांचे पदार्थ एकत्रित खाणे याला विरुद्ध आहार म्हणतात. उदाहरणार्थ दूध आणि फळ एकत्र खाणे याला विरुद्ध आहार म्हटले आहे. विरुद्ध आहार काय आहे याविषयीचा सविस्तर व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये देखील आहे. अजीर्ण झालेले असताना परत आहार घेणे अशाने देखील आपल्या पचन संस्थेवर भार पडतो आणि जे अजीर्ण आहे अधिकच वाढलेले आढळते. त्यामुळे ज्या वेळेला अजीर्ण होते त्यावेळेला जर आपण पुन्हा आहार घेतला तर जुलाब झालेले आढळतात. जेवण झालेले असताना देखील परत काहीतरी खाणे आणि यामुळे देखील जुलाब झालेले आढळते.
जेवणाची वेळ टळून गेल्यानंतर जेवण केले किंवा जेवणाच्या वेळा न पाळता केव्हाही अवेळी जेवण करणे यामुळे देखील पचनक्रियेवर भार पडतो आणि जुलाब झालेले आढळतात. खूप जास्त प्रमाणात भीती वाटणे, खूप जास्त प्रमाणात एखाद्या गोष्टीचा शोक करणे, खूप जास्त प्रमाणात राग, द्वेष करणे किंवा एखाद्या गोष्टीविषयी, एखाद्या व्यक्तीविषयी जर राग असेल तर शरीरातील पित्तदोष वाढतो आणि यामुळे व्यक्तीला जुलाब होतात. दूषित अन्न, दूषित पाणी प्यायल्याने देखील जंतुसंसर्ग होतो आणि त्यामुळे जुलाब हे होत असतात. आपले जे नैसर्गिक वेग आहेत जसे भूक, तहान, मल, मूत्र या वेगांना जबरदस्तीने थांबवून ठेवल्यास देखील जुलाब झालेले आढळतात. आपले नैसर्गिक वेग कोणते कोणते आहेत आणि ते थांबवल्याने आपल्याला कुठले आजार होऊ शकतात याविषयीचा व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ऊन, वारा यामध्ये जास्त प्रमाणात काम करणे किंवा अतिप्रमाणात व्यायाम करणे यामुळे देखील जुलाब होतात. अतिप्रमाणात आंबट, खारट, तिखट पदार्थ खाणे तसेच जास्त प्रमाणात मद्यपान करणे यामुळे देखील जुलाब होतात. पचायला जड पदार्थ खाऊन दिवसा खूप जास्त वेळ झोपणे यामुळे देखील पचनक्रिया योग्य प्रकारे होत नाही आणि व्यक्तीला जुलाब झालेले आढळतात. पोटात जंत झालेले असल्यास देखील पचनक्रियेमध्ये बाधा निर्माण होते आणि व्यक्तीला जुलाब होतात. तर अशा प्रकारे जुलाब होण्याची ही विविध कारणे आहेत. जुलाब जेव्हा होतात त्यावेळेला फक्त मलप्रवृत्तीच पातळ होते असे नाही, तर याबरोबर इतर लक्षणे देखील निर्माण होत असतात. तर अशी लक्षणे कोणती आहेत हे बघूया. loose motions बरोबर चक्कर येणे, थकवा येणे, कंबरदुखी, अंगदुखी, हातपाय दुखणे ही लक्षणे निर्माण होतात. तोंड, जीभ कोरडे पडणे, व्यक्तीला खूप जास्त प्रमाणात तहान लागते आणि कुठलेही प्रकारचे आवाज किंवा कोणाचे बोलणे देखील व्यक्तीला सहन होत नाही. मलप्रवृत्तीचे वेग हे अनियंत्रित होतात. पचनक्रिया बिघडलेली असल्यामुळे पोटात गॅस तयार होतो, पोटात विविध आवाज येतात, त्यामुळे पोटदुखी देखील होते आणि वायू पोटातून नियमितपणे बाहेर पडत नसल्यामुळे देखील पोट गुबारल्याप्रमाणे जाणवते. मलाला दुर्गंधी अशी असते. मल हा पातळ, पिवळसर, हिरवा किंवा काळ्या रंगाचा देखील असू शकतो.
व्यक्तीला थकवा तर असतोच, याबरोबर चक्कर येणे, खूप जास्त प्रमाणात घाम येणे, कधीकधी शरीरात ताप असणे हे देखील लक्षणे आढळतात. वारंवार पातळ संडास होत असल्या कारणाने गुदभागी व्यक्तीला आग होत असते. कधीकधी व्यक्तीला जुलाब जरी होत असले तरीसुद्धा मलप्रवृत्तीच्या वेळी कुंथावे लागते आणि खूप जास्त वेळ कुंथल्यानंतर चिकट आणि पातळ अशी मलप्रवृत्ती बाहेर येते. तर अशा प्रकारे लूज मोशन बरोबर ही इतर लक्षणे देखील व्यक्तीला निर्माण होत असतात. जुलाब झाल्यावर काय करावे हे बघूया. सर्वप्रथम बघावे लागेल की जुलाब हे कोणत्या कारणाने झालेले आहे. जर व्यक्तीला दूषित पाण्यामुळे आणि दूषित अन्नपानामुळे जर झाले असेल तर आपल्याला सर्वप्रथम त्याला हॉस्पिटलमध्ये नेणेच आवश्यक आहे. व्यक्तीला जर जंतामुळे जर वारंवार पातळ संडास होत असेल, जुलाब होत असेल तर सर्वप्रथम त्या जंतावरील ट्रीटमेंट करणे गरजेचे आहे. यासाठी आयुर्वेदामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट आहे, त्यासाठी तुम्ही मला कन्सल्ट करू शकाल. जुलाब जर लहान व्यक्तीला आणि वृद्ध व्यक्तीला झाले असेल तरी देखील वेळ न घालवता डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण जुलाबामध्ये शरीरातील हळूहळू पाणी कमी होत असते, त्यामुळे या व्यक्तींवर त्याचा जास्त परिणाम होऊ शकतो. त्यामुळे लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींना जर जुलाब कोणत्याही कारणाने झाले असेल तरी देखील डॉक्टरांचा त्वरित सल्ला घ्यावा. याशिवाय जे इतर व्यक्ती आहेत त्यांना जर जुलाब झाले असतील तर अशांनी सर्वप्रथम लंघन करावे. लंघन म्हणजे उपवास करावे. उपवास म्हणजे कुठल्याही प्रकारचा आहार न घेणे किंवा लघु आहार हा आहारामध्ये घेणे. सुरुवातीला शरीरातून जे काही द्रवमल बाहेर पडत आहे यांना बाहेर पडू देणेच चांगले आहे आणि याबरोबर पचनक्रियेला आराम देण्यासाठी लंघन म्हणजेच उपवास करावा. उपवास करण्याचे काय फायदे आहेत याविषयीचा व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लंघन केल्यानंतर म्हणजे साधारणतः कडकडून भूक लागेपर्यंत व्यक्तीने लंघन हे करावे आणि या दरम्यान थोडे थोडे कोमट पाणी किंवा कोमट पाण्यासह शुंठी पावडर हे व्यक्तीने घेत राहावे किंवा थोडे थोडे जिरेयुक्त ताक हे प्यावे आणि जेव्हा कडकडून भूक लागेल त्यावेळेला सर्वप्रथम पेय पदार्थ प्यावे. सुरुवातीला पातळ पदार्थामध्ये जसे भातावरची पेज किंवा मुगाच्या डाळीची पेज, मसूर डाळीची पेज किंवा विविध फळांचे रस, बकरीचे दूध किंवा जिरेपूड टाकलेले ताक यांचे सेवन आपण करू शकतो. हे सगळेच पेय पदार्थ एकदाच घेणे योग्य नाही, त्यामुळे दर 2 तासांनी, दर 1 तासांनी थोडे थोडे पेय पदार्थ आपण प्यावे. बकरीचे दूध हे गाईच्या आणि म्हशीच्या दुधापेक्षा पचायला हलके असते, त्यामुळे इथे आपण आवर्जून बकरीचे दूधच प्यावे. म्हशीचे दूध प्यायल्यास पचनक्रियेवर अधिक भार होईल आणि त्यामुळे loose motions अधिक वाढलेले आढळेल. जसजशी व्यक्तीची भूक वाढेल तसतसं त्यांनी जो पातळ आहार आहे हा कमी कमी करत जाऊन घन आहार घ्यावा. यामध्ये मुगाची खिचडी किंवा साधी खिचडी, वरण भात तूप अशा प्रकारचा आहार असावा. पोळी भाजी किंवा भाकरी हे ज्या वेळेला पचनक्रिया नॉर्मल होईल त्यावेळेलाच घ्यावे. तर अशा प्रकारे लूज मोशन झाले असताना आपण आहारामध्ये बदल करायला हवा. आता बघूया की जर व्यक्तीला मलप्रवृत्ती ही पातळ होत असेल, जुलाब होत असेल तर औषधोपचार काय घ्यायला हवे. औषधोपचार करताना आयुर्वेद शास्त्रामध्ये व्यक्तीचे वय, आजार, तो आजार किती जुना आहे, त्याचे स्वरूप कशा प्रकारचे आहे, तो आजार ज्या व्यक्तीला झालेला आहे त्याची प्रकृती कशी आहे, त्या व्यक्तीची दिनचर्या, आहार किंवा खाण्यापिण्याच्या सवयी कशा प्रकारच्या आहे, ह्या सगळ्यांचे निरीक्षण केले जाते. या सर्व बाबींचा विचार करूनच आयुर्वेद शास्त्रामध्ये औषधोपचार हे केले जातात. सरसकट एकाच आजारासाठी एक विशिष्ट औषध असे नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी मी आजाराविषयी जेव्हा माहिती देते त्यावेळेला त्या आजाराची ट्रीटमेंट ही सांगत नाही, कारण असे सांगणे अयोग्य ठरते. कारण एखाद्या जर 7 वर्षाच्या मुलाला जुलाब झालेले असेल आणि एखाद्या 50 वर्षाच्या व्यक्तीला जर जुलाब झालेले असेल तर या दोघांचे हे औषधोपचार हे वेगवेगळे असतात. त्यांना देण्यात येणारी ट्रीटमेंट, डोज हा सगळा वेगवेगळा असतो. या दोघांची आहार पद्धती देखील वेगवेगळी असते. यांची झोपण्याची, उठण्याची म्हणजेच दिनचर्या देखील वेगवेगळी असते. याच कारणाने यांना दिलेला औषधोपचार देखील हा वेगवेगळा असणार आहे. त्यामुळे औषधोपचार घेताना मात्र डॉक्टरांचा सल्ला घेऊनच आपण औषधोपचार घ्यावे.
माझ्याशी तुम्ही ऑनलाईन कन्सल्ट करू शकता. ऑनलाईन consultationसाठी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे ती लिंक दाबून त्यावर तुमचे नाव, वय आणि आजार लिहून पाठवल्यास तुम्हाला consultationसाठी वेळ दिली जाईल. तर अशा प्रकारे जुलाब होणे याची विविध कारणे आहेत, याबरोबर विविध लक्षणे देखील आहेत. तसेच यामध्ये आपण अशा प्रकारचा आहार घेऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.